इन सारी मैरिज रिलेटेड प्रॉब्लम्स को सॉल्व करने के लिए मैंने और मेरे हस्बैंड ने एक प्रैक्टिकल तरीका सोचा है, which is our important questions to ask before getting married. So I would like Vikas to share his insights on this topic.
ET News Network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
विवाहपूर्व झालेल्या संवादातून वैवाहिक जीवन होणार समृद्ध, समुपदेशन पुस्तकाच्या लेखक जोडप्याने उलगडले रहस्य. पती पत्नीचे नाते हे जगाच्या पाठीवरील सर्वात सुंदर नात्यांपैकी एक आहे. वैवाहिक जीवनाला सुरुवात करण्यापूर्वी मुलगा आणि मुलीने परस्परांची मते, आवडी निवडी जाणून घेणे जितके गरजेचे असले तितकेच हे नाते फुलवण्यासाठी आदर, सन्मान आणि वेळेचाही विचार करणे आवश्यक असते. पत्रिकेवरील ग्रहतारे दोषातले गुण जुळवण्यापेक्षा हे नाते चिरकाल टिकवण्यासाठी परस्परांना समजून घेणेच महत्त्वाचे असते असे रहस्य उलगडत लग्न करण्यापूर्वी विचारायचे महत्त्वाचे प्रश्न या अनोख्या पुस्तकाचे लेखक विकास विठ्ठल आणि मृणाली गौतम यांनी शनिवारी येथे उलगडले. सिव्हिल लाईन्स येथे ऑरेंज सिटी लिटरेटर फेस्टिव्हल नुकताच आयोजित करण्यात आला होता. चिटणवीस सेंटरच्या रंगायन सभागृहात या पुस्तकाचे प्रकाशन झाले. केवळ वाचकांच्या उपस्थितीत झालेल्या या अनोख्या पुस्तकावर प्रकाश टाकताना लेखक विठ्ठल म्हणाले, वैवाहिक साक्षरता हा जगभर चर्चेचा विषय असतो. त्यामुळे जगाच्या पाठीवरील अनेक देशांमधल्या विवाह व्यवस्थेचा सखोल अभ्यास करून या पुस्तकाची मांडणी करण्यात आली आहे. हे पुस्तक नात्यांवरील भावनिक गुंतागुंतीवर लिहिलेले नसून विवाहापूर्वी मुलगा आणि मुलीने स्वतःचेच समुपदेशन कसे करावे यावर आधारित आहे. 25 विषयांचा समावेश असलेल्या या पुस्तकात 400 स्वरूपाची प्रश्नावली आहे. विवाहेच्छुक मुलगा आणि मुलीने वैवाहिक नात्यात अडकण्यापूर्वी एकत्र बसून ही प्रश्नावली सोडवत त्याची गोळाबेरीज केली तर निश्चितपणे नाते आणखी फुलण्यास मदत होईल. यावर आणखी प्रकाश टाकताना लेखिका मृणाली गौतम म्हणाल्या, भारतीय कुटुंब व्यवस्थेची रचना जगाच्या अन्य सामाजिक व्यवस्थेपेक्षा वेगळी आहे. आपल्या प्रत्येकाची जडणघडण ही कुटुंबात पर्यायाने आई वडील असलेल्या वैवाहिक जोडप्यांचा अविभाज्य घटक आहे. मात्र आपल्याकडेही पाश्चात्य जीवनशैलीचा प्रभाव पडून घटस्फोटाचे प्रमाण वाढत आहे. सध्या देशात दरवर्षी विवाहाचे प्रमाण 8% तर घटस्फोटाचे प्रमाण 18% आहे. त्यामुळे पती पत्नीचे वैवाहिक नाते हा चिंतेचा विषय बनत आहे. हे नाते फुलण्याआधीच जर एकमेकांना समजून बहरता आले तर निश्चितपणे वैवाहिक जीवन सुखी आणि दीर्घायुषी टिकू शकते.
सर, एक मिनिट.